नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य राज्यस्तरीय काव्यवाचनासाठी मी सौ प्रतिभा पद्माकर कुलकर्णी, नवी मुंबई, नेरूळ. मी आपणासमोर माझी स्वरचित कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे षड्रिपूंचे गेट टू गेदर. काम क्रोध लोभाचं, काम क्रोध लोभाचं, द्वेष मोह मित्रांचं, ठरलं इथे एकदाचं गेट टुगेदर करायचं. निर्णय त्यांचा पक्का होता, निर्णय त्यांचा पक्का होता, फक्त जागेचा प्रश्न होता. क्रोध म्हणाला आपण असं करू, क्रोध म्हणाला आपण असं करू, मायेच्या घरी करू. मोह म्हणाला नाही जमणार, मोह म्हणाला नाही जमणार, तिचा पसारा केवढा, तिचा पसारा केवढा, नंतर कोण आवरणार, आणि तिच्या सावलीत सापडाल तर कायमचे पस्तावाल. त्यापेक्षा आपण असं करू, शांतीच्या घरी करू. त्यापेक्षा आपण असं करू, शांतीच्या घरी करू. क्रोध चवताळून उठला, क्रोध चवताळून उठला, खुर्ची भिरकावत म्हणाला, असं कोण म्हणाला? तिचं नाव काढताच डोकं फिरेल, तिचं नाव काढताच माझं डोकं फिरेल, तुमच्या गेट टुगेदरची वाट लागेल. त्यापेक्षा आपण असं करू, त्यापेक्षा आपण असं करू, कीर्तीच्या घरी करू, कीर्तीच्या घरी करू. यश कीर्ती जोडपं किती छान आहे, यश कीर्ती जोडपं किती छान आहे. द्वेष द्वेषाने उठला, तुम्हाला काही भान आहे, तुम्हाला काही भान आहे, म्हणे जोडपं किती छान आहे. त्यांना पाहिलं की माझं पित्त खवळतं, त्यांना पाहिलं की माझं पित्त खवळतं, मत्सर जागा होतो, सर्वांगाचा तिळपापड होतो. नाही तुम्ही तिथेच करा, नाही तुम्ही तिथेच करा, ठिकाण पाहू नका दुसरं. नाही तुम्हाला पापड खायला लावला तर माझं नाव दुसरं. काम हळूच म्हणाले, मी जरा बोलू का? काम हळूच म्हणाले, मी जरा बोलू का? इतर पुष्कळ ठिकाणं आहेत, तुम्हाला बायकांचीच घरं का लागतात? तुमच्यामुळे, तुमच्यामुळे सगळं तुझ्यामुळे घडतंय. तुला बायकांशिवाय करमत नाही आणि तुझ्याशिवाय आम्हाला चैन पडत नाही. <laughs> वादावादी झाली, आरडाओरडा झाला, वादावादी झाली, आरडाओरडा झाला, सगळ्या सभेत सगळा गोंधळ झाला. त्यावेळी नुकतीच एक अद्वितीय सुंदर निर्मिती करून जरा पाय मोकळे करावे म्हणून ब्रह्मदेव चालले होते वरतून, ब्रह्मदेव चालले होते वरतून, ते खाली आले आरडाओरडा ऐकून. सगळे उभे राहिले, सगळे उभे राहिले हात जोडून, सगळे उभे राहिले हात जोडून आणि ब्रह्मदेवाला अचानक पाहून ब्रह्मदेव म्हणाले, काय झालं मला सांगाल का?
आमचं गेट टुगेदर करायचं ठरलं होतं, पण ठिकाणाचं निश्चित होत नव्हतं. मी सुचवू का, मी सुचवू का ब्रह्मदेव म्हणाले. मी सुचवू का ब्रह्मदेव म्हणाले. तसे सगळे कान टवकारून जवळ आले. नुकतीच एक सुंदर अद्वितीय अशी मानवी देहाची निर्मिती केली आहे. फार सुंदर ठिकाण आहे. सांगून तुम्हाला खरं वाटणार नाही, ब्रह्मदेव म्हणाले. सांगून तुम्हाला खरं वाटणार नाही, पण एकदा तुम्ही गेलात तर यावंसं वाटणार नाही. तेव्हापासून तेव्हापासून सगळे मानवी देहात जमतात. तेव्हापासून सगळे मानवी देहात जमतात. हवा तसा धुमाकूळ घालतात, वर ठिकाणालाच नावं ठेवतात. हे सगळं ब्रह्मदेवामुळे घडलं आहे. हे सगळं ब्रह्मदेवामुळे घडलं आहे. जेव्हा हे मला कळलंय तेव्हापासून मी ब्रह्मदेवाचा शोध घेते. तेव्हापासून मी ब्रह्मदेवाचा शोध घेते. तुम्हाला कुठे भेटले तर सांगा, तुम्हाला कुठे भेटले तर सांगा. प्रतिभा तुमची वाट पाहते, प्रतिभा तुमची वाट पाहते. धन्यवाद.